जे दुसरे दोन गोष्टी आहेत, नोकरी असेल किंवा सोन्याची किंमत असेल, ही वाढत गेली कारण त्याला आपण इंडस्ट्रीचा दर्जा देत गेलो. सरकारने इंडस्ट्रीचा दर्जा दिला. अजून ही एक दुःखाची गोष्ट आहे की अजून शेताला आपण इंडस्ट्रीचा दर्जा नाही देऊ दिला. बघा, तुम्ही कुठच्याही शहरात जा आणि शेतातला जो माल येतो, भाजीपाला असेल, फुलं असतील, काही जे काही असतं आपण विकत घेतो, ते आपण अजूनही रस्त्याच्या बाजूने घेतो. आणि बूट घ्यायला जातो आपण, ते कुठे जातो? एसीच्या दुकानात. म्हणजे जे पोटात जातं ते आपण गटाराच्या बाजूला घेतो आणि तिथे आपण भाव करत बसतो की चारशे नाही मला तीनशे रुपये दे, तीनशे पन्नासमध्ये दे. पण बुटाची एक किंमत असते आणि ते आपण कुठेही वापरतो, चिखलात पण वापरतो, कुठेही वापरतो, वापरून फेकून देतो, ते खात नाहीत आपण, पण आपण त्याच्यावर कधी भाव नाही करत बसत. तर अर्थात ही एक गोष्ट बघण्यासारखी आणि ही एक मुंबईत थोडी नागरिकांमध्ये जाण येत आहे, म्हणून आपण शेत ते शहर हा एक कॉन्सेप्ट सुरू केलेला आहे शिवसेनेतर्फे. त्याला आपण अजून प्रोत्साहित करू, म्हणजे मधले जे पैसे खाल्ले जातात ते खाल्ले नाही जाणार. कारण मला आठवतं.